नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. जर तुम्हाला शॉर्ट कुर्ती हवी आहे, एकदम क्वालिटी चांगली आणि डिझायनर पीस, नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वपूर्ण असणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. फर्स्ट वाला तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर तुम्हाला रिवॉन मटेरियल मध्ये हे सुंदरसं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण जे इथं आहे ना धाग्याचं वर्क मिळणार आहे. याच्यात तुम्हाला सगळ्या सायझेस मिळतील. 3-4 तुम्हाला याच्यात स्लीव्ह मिळणार आहे आणि हे जे स्लीव्ह याच्यावर तुम्हाला बघा दिसतंय तुम्हाला, याच्यावर तुम्हाला पण जे धाग्याचं वर्क मिळणार आहे खूप सुंदर आहे. म्हणजे की मुलींसाठी हे खूप सुंदर कलेक्शन आहे. मुली नाही तर मुलीच नाही तर बायका सुद्धा हे कलेक्शन वेअर करतात. आता सिटीमध्ये, शहरामध्ये आपण गेलो तर ते जीन्स वर पण हे कलेक्शन खूप बेस्ट असतात. म्हणजे की काय असतं ना, वेगवेगळे कलेक्शन आपण ठेवायला म्हणजे ठेवले तर आपल्यासाठी बेस्ट असतं. कारण काय असतं ना, वेगवेगळे जे कस्टमर येत असतात, वेगवेगळे आपल्याकडे ग्राहक येत असतात, त्यांची वेगवेगळी चॉईस असते, त्या हिशोबाने आपल्याला ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि हा बिझनेस असा आहे की तुम्ही जसं मुलींचा जो जास्त एरिया असतो, जसं हॉस्टेल असेल, कॉलेज असेल, त्या साईडला जर तुम्ही याचं शॉप टाकलं, याचं दुकान टाकलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण सेल आउट तुमचं पटकन होईल आणि प्रत्येक मुलीला वेगवेगळे पीसेस जे असतात, जे प्रॉडक्ट असतात, कपडे असतात, रोज नवीन नवीन लागत असतात कॉलेजच्या मुलींसाठी. त्याच्यासाठी तुम्ही हे कलेक्शन नक्की ठेवा. डबल मार्जिन मिळवायची असेल तर नक्की तुम्ही हे कलेक्शन ठेवून आपला बिझनेस कमी वेळात मोठा करू शकतात. हे बघू शकता, सिंपल सोबर मध्ये तुम्हाला मल्टी कलरचं धाग्याचं याच्यात काम मिळणार आहे. याच्यात पण 3-4 स्लीव्ह आहेत. स्लीव्ह वर पण तुम्हाला याच्यावर जे आहे कॉन्सेप्ट खूप सुंदर बनवला आहे, म्हणजे की मॅचिंग साठी अगदी सुंदर आहे. लेगीज, जेगिन्स तुम्हाला सांगू, जीन्स याच्यावर तुम्हाला मॅचिंग साठी खूप बेस्ट असणार आहे. हे बघू शकता, पूर्ण याच्यावर धाग्याचं तुम्हाला काम मिळणार आहे. म्हणजे की कलेक्शन एवढे आहेत ना, भरपूर डिझाईन आहे, भरपूर कलेक्शन आहे. पण मी थोडेसे सॅम्पल सांगते तुम्हाला दाखवण्यासाठी की तुमच्या लक्षात यावं की कशा टाईपचे कलेक्शन ठेवतो Jalan Mega Mart. बरेच लोक विचार करतात, बऱ्याच महिला आतापर्यंत कॉल करतात आणि म्हणतात की आम्हाला 4 पीस हवे. बिलकुल 4 पीस मिळणार नाही, कमीत कमी 25,000चा तुम्हाला बिझनेस स्टार्ट करावा लागेल. चला पुढचं मी कलेक्शन दाखवते. हे पण तुम्हाला व्हाईट कलरच्या धाग्यासोबत कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि अशा धाग्याच्या कॉन्सेप्टचे जे शॉर्ट कुर्ती आहे, लॉंग कुर्ती आहे, खूप ट्रेंडिंग आहेत, म्हणजे की खूप चालत आहे असं नाही. कारण काय असतं ना, प्रत्येकाला नवीन नवीन कलेक्शन हवं असतं. बघा याच्यावर किती सुंदर स्लीव्हचं पॅटर्न अगदी छान दिलेलं आहे आणि याच्यावर तुम्हाला जे इलॅस्टिकचं पॅटर्न आहे हे बघा, इलॅस्टिक याच्यात दिलेली आहे, अगदी सुंदर आहे. हे पण पॅटर्न तुम्ही ठेवू शकता, कारण वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पीस आपण जेवढे ठेवलं तेवढे आपल्यासाठी बेस्ट आहे. बघा वन बाय वन तुम्ही कस्टमरला असे असे पटकन पटकन कस्टमरला दाखवले तर ते तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण एक किंवा दोन व्हरायटीज तुम्हाला हे कलेक्शन अजिबात म्हणजे जे कस्टमर येतं ते तुम्हाला बिलकुल सॅटिस्फाईड नाही होणार. हे बघू शकता, अगदी छान तुम्हाला फ्लेअर असं या पद्धतीने ही शॉर्ट कुर्ती मिळणार आहे. अगदी सुंदर याच्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये जे धाग्याचं काम दिलंय खूप सुंदर आहे. छोटं याच्यात तुम्हाला व्ही नेक मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे याच्यात सायझेस तुम्हाला सांगायची विसरली, जे तुम्हाला सायझेस अवेलेबल असेल M L XL double XL जी साईज तुम्हाला हवी असेल ती तुम्हाला साईज इथे मिळणार आहे. पण कॉन्सेप्टच्या वरती डिपेंड करतं. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला याच्यात ट्रिपल एक्सेल हवंय, जर याच्यात असतील तर ते तुम्हाला नक्की देतील. हे बघू शकता फ्लेअर सोबत अगदी सुंदर मोठा घेऱ्यासोबत तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती मिळणार आहे. पिंक अँड तुम्हाला ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन सोबत तुम्हाला ही शॉर्ट कुर्ती मिळणार आहे. याच्यावर पण स्लीवचं छानपैकी याच्यात पॅटर्न मिळणार आहे. म्हणजे कलेक्शन एवढे धमाकेदार आहे, दिवाळीसाठी अगदी छान कलेक्शन आले आहे. तिथे तुम्ही हे सगळे कलेक्शन ठेवू शकता आपल्या दुकानात आणि स्टार्टअप पण आरामात करू शकता. पुढचं कलेक्शन दाखवते मी तुम्हाला, अगदी सुंदर याच्यावर पण तुम्हाला धाग्याचं काम मिळणार आहे. पॅटर्न सगळे वेगवेगळे आहेत, ठीक आहे. शॉर्ट कुर्ती आहेत सगळे, पण सगळ्यांचे पॅटर्न जे आहेत ना सगळ्यांचे वेगवेगळे आहेत. हे बघा असं म्हणजे बलून स्लीव्ह तुम्हाला याच्यात मिळणार आहे. याच्यात तुम्हाला धाग्याचं काम मिळणार आहे प्रॉपर. याच्यात बघू शकता पूर्ण जे आहे अगदी फ्लेअर सोबत हे पण कुर्ती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे कलेक्शन एवढे आहे की भरपूर कलेक्शन तुम्हाला इथे मिळतात. वर्क मध्ये हवं, सिम्पल सोबर मध्ये हवं, हे बघू शकता याच्यात तुम्हाला बटन पॅटर्न आहे आणि थोडं जरीचं याच्यात तुम्हाला काम मिळणार आहे. म्हणजे कलेक्शन खूप व्हरायटीज एवढी आहे की दाखवता दाखवता खूप म्हणजे मी पण थकणार आहे आणि तुम्ही पण बघता बघता थकणार आहे. कारण कलेक्शनची गोष्ट करू दाखवायला गेली तर व्हिडिओची लेंथ पण मोठी होत चालते, त्याच्यामुळे आम्ही एवढे कलेक्शन नाही दाखवणं शक्य होत. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगते की एकदा तुम्ही नक्की इथं विजिट करा. विजिट केल्यानंतर आपण कपडा फील करतो, डिझाईन फील करतो, तेव्हा आपण जास्त आनंदी होतो आणि आपल्याला जो विश्वास असतो आपला अजून जास्त बळगावतो की नाही खरंच आम्हाला कलेक्शन खरंच जे व्हिडिओमध्ये बघितले तेच आम्हाला कलेक्शन इथे मिळाले. म्हणजे सगळे कलेक्शन खूप A1 होते क्वालिटी सोबत, रेंज सोबत. नक्कीच म्हणून तुम्हाला प्रॉडक्ट पण आवडले असेल आणि व्हिडिओ पण आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.